नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत, त्यामुळे सर्वत्र पाण्याची टंचाई भासत आहे. उन्हाळ्यात शेतीला तर पाण्याची खूप आवश्यकता असते. अकलूज panchavati येथील डीपीचा प्रश्न तेथील शेतकऱ्यांना सतत भेडसावत होता. त्या डीपीमध्ये सतत बिघाड व्हायचा. सर्व शेतकरी वर्गणी करायचे आणि डीपी पुन्हा सुरू करायचे. panchavati येथे ॲडव्होकेट अविनाश काले यांचे शेत आहे. शेतात त्यांनी केळीचे पीक घेतले आहे. डीपी दुरुस्त करण्यासाठी त्यांनाही वर्गणी मागितली. त्यानंतर त्यांनी लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांना सर्व परिस्थिती सांगितली. त्यानंतर लगेच 2च मिनिटात MSEB कार्यालयातून त्यांना साहेबांचा फोन आला आणि दुसऱ्याच दिवशी तेथे नवीन डीपी बसवण्यात आला. अशा लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांच्या दमदार कामगिरीवर ॲडव्होकेट अविनाश काले काय म्हणतायत ते पाहूयात.
नमस्ते, मी ॲडव्होकेट अविनाश काले. प्रत्यक्षामध्ये अनेक वर्षापासून मी शेतीमध्ये जास्त नव्हतो. आता माझं वय 60 आहे आणि या काळामध्ये मी शेती करण्याच्या उद्देशानं इथं panchavati विभागामध्ये जिल्हा परिषद शाळेजवळ केळी लावली. त्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की इथं जो रासकर DP म्हणून आहे हा अतिशय जुना असा DP झालेला होता आणि आजूबाजू शेतकरी हे सातत्यानं तो DP दुरुस्त करायचे, स्वतःची वर्गणी काढायचे आणि त्यासाठी येणारा जो काही 5-10 हजाराचा खर्च असेल तो ते करायचे वारंवार आणि तो DP दुरुस्त झाल्यानंतर मग ते पिकं वगैरे जगायचे. आता हे उन्हाळ्याचे दिवस आहेत. अशा परिस्थितीमध्ये ते लोक माझ्याकडे वर्गणी मागायला आले. मी जरी वकील असलो तर मी काय वकिलीची प्रॅक्टिस करत नसल्यामुळं मी म्हणालो की वर्गणी द्यायची तर किती द्यायची आणि कोणी द्यायची आणि सारखी कुठवर द्यायची. म्हणून मी रामभाऊ सातपुते साहेबांना फोन केला. काही शेतकरी माझ्याकडे आले होते, ते म्हणले की बाबा तुम्ही सातपुते साहेबांना फोन लावा. त्याप्रमाणे मी सकाळ सकाळी, तो खरं तर वेळ त्यावेळची कार्यालयीन वेळ नसते, परंतु सकाळी फोन लावला आणि रामभाऊनी तत्काळ तो फोन उचलला आणि त्यांना सांगितलं की बाबा मी असा असा आहे, panchavati ला मी राहतो आणि माझी शेती आहे, माझी केळी लावलेली आहे, महिन्याची फक्त केळी आहे, तर DP जळालेला आहे आणि ते वर्गणी काढायला सांगतायत, आम्ही वर्गणी कुठून शेतकऱ्यांनी भरायची. त्यानंतर साहेबांनी ताबडतोब साहेबांना फोन लावला. मला सांगितलं की 2 मिनिटांनी तुम्हाला साहेबाचा फोन येईल, काय तांत्रिक बाब झाली असेल मला माहीत नाही, परंतु ते म्हणाले 2 मिनिटात फोन येईल. आणि खरोखर MSEB बोर्डातल्या वरिष्ठ अधिकाऱ्याचा मला 2 मिनिटामध्ये फोन आला आणि त्यांनी सांगितलं तो DP कोणता आहे. वस्तुस्थिती अशी आहे की त्या DPचंही मला नाव ज्ञात नव्हतं, परंतु नंतर कळलं की तो रासकर DP आहे आणि 100 kV हे त्याचा आहे. सर्वसाधारणपणे ह्या DP नवीन DP बसवण्यासाठी साधारण नवीन DP हा 3 लाखाच्या आसपासचा तो खर्च आहे. परंतु रामभाऊनी सांगितल्यानंतर मात्र तो क्षणार्धात तो DP नवीनच DP, तो जुना DP काढून नेण्यात आला आणि नवीन DP हा बसवण्यात आला. विद्युत पुरवठा रेग्युलर आहे. यावरून आमच्या सगळ्याच आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये सुद्धा रामभाऊ सातपुते हे अतिशय लोकप्रतिनिधी म्हणून आमच्या मनामध्ये ते घर करून बसलेले आहेत. असाच लोकप्रतिनिधी असावा. तांत्रिक बाबीनं थोडासा त्याचा डिपेट पाठीमागच्या वेळेला झाला थोडासा, परंतु निश्चितपणे जनतेसाठी धावून येणारे, जनतेसाठी तात्काळ धावून येणारे आणि त्यांना शेतकऱ्यांसाठी मदतीला उभा राहणारे असे जर तत्पर लोकप्रतिनिधी असतील तरच या देशातला शेतकरीसुद्धा सुखी समृद्ध होईल. निश्चित माळशिरस तालुक्यातल्या जनतेला सुद्धा अशा पद्धतीचा लोकप्रतिनिधी पुन्हा वारंवार हवा, अशा पद्धतीची एक भावना शेतकऱ्याच्या मनामध्ये, सर्व जाती धर्माच्या माणसांच्या मनामध्ये ही निर्माण झालेली आहे. आणि असा लोकप्रतिनिधी आम्हाला मिळाला. आमच्या दृष्टीनं जरी ते डिफिटेड असले, पराभव थोडासा फरकानं झालेला असला तरी आमच्या दृष्टीनं मात्र ते सत्ताधारी आहेत, ते आमदार आहेत आणि ते आमचं नेतृत्व करतायत, आमच्या लोकांचं नेतृत्व करतायत, त्याचा आम्हाला सर्वस्वी आनंद आहे, मनस्वी आनंद आहे आणि त्यांनी ते काम करत राहावं, आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहू, एवढंच या निमित्तानं मी माझी भावना व्यक्त करतो. माझी माळशिरस तालुक्यातल्या जनतेला आणि विशेषतः शेतकरी वर्गाला सुद्धा माझं सांगणं आहे की गेल्या 5 वर्षामध्ये जे रामभाऊंनी काम केलं ते काम करूनसुद्धा रामभाऊ सातपुते यांचा पराभव थोडक्यात झाला असला तरी ते पराभूत आहेत म्हणून त्यांच्या शब्दाला वजन नाही असं अजिबात नाही. याचं कारण असं आहे की केंद्रामध्ये भाजपाचं सरकार आहे, राज्यामध्ये भाजपाचं सरकार आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं लाडकं व्यक्तिमत्व, अतिशय जवळचं निष्ठावंत व्यक्तिमत्व म्हणून रामभाऊ सातपुते साहेब हे परिचित आहेत. म्हणून माझी विनंती आहे की ते खऱ्या अर्थानं पराभूत जरी असले तर खऱ्या अर्थानं तेच सत्ताधारी आहेत आणि त्यांच्या शब्दाला या सत्तेमध्ये मान आहे, भविष्यात राहणार आहे आणि त्यामुळं जी कामं जलद गतीनं होत आहेत ती इतरांच्या दृष्टीनं ती होणं शक्य नाही. त्यामुळे आता जुन्याचा कुणाचा तरी नाद करत बसण्यापेक्षा आपलं सरळ जनतेनं रामभाऊ सातपुते साहेबांसारख्यांच्या बरोबरीला खांद्याला खांदा लावून त्यांच्या पाठीवर शाबासकीची, कौतुकाची थाप टाकणं, त्यांना आपला पाठिंबा जाहीर करणं हे फार मोठं गरजेचं आहे असं मला वाटतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.